प्रवाशाकडून कंडक्टरला बेदम चोप, रस्त्यावर उचलून आपटलं. कंडक्टर बेशुद्ध, कंडक्टरवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा आगाराच्या सातारा केळवली या बसच्या चालकाला प्रवाशांनी कूस येथे थांबल्यानंतर मारहाण केल्याने चालक गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. काल सकाळी 6:30 वाजता सुटणारी सातारा केळवली ही बस सातारा बस स्थानकातील फलाटावर लावत असताना प्रवाशी चालू गाडीचा दरवाजा उघडून बसमध्ये प्रवास करण्याच्या प्रयत्नात होता. यावेळी चालकाने बस फलाटावर लावल्यानं बसमध्ये बसा असे सांगितले. त्याचा राग संबंधित प्रवाशाने मनामध्ये धरला. ही बस कूस येथे थांबल्यानंतर संबंधित प्रवाशाने चालकाच्या बाजूकडील दरवाजा उघडून त्याला डांबरी रस्त्यावर आपटले आणि मारहाण केली. अन्य प्रवाशी बसमधून उतरेपर्यंत संबंधित प्रवाशी पळून गेला. चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने चालक जाधव हे काही काळ बेशुद्धावस्थेत होते. त्यांना रुग्णवाहिकेतून शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती सातारा बस स्थानकात समजल्यानंतर या घटनेचा निषेध कर्मचाऱ्यांनी केला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जखमी चालकांची भेट घेऊन त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास करून संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी एसटी कर्मचाऱ्यांमधून होत आहे.